हॅलो, नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आमच्या नगर साईडचा पहिला नवरीचा ववसा कसा दिला जातो हे आता मी दाखवणार आहे. तर इथे माझ्या भाऊजईचा पहिला संक्रांतीचा सण आहे आणि ती आत्ता सध्या माहेरी आहे. मग आता आमच्या इकडून म्हणजे माझ्या आईवडिलांच्या इकडून तिला ववसा जाणार आहे आणि रिटर्न त्यानंतर ते आम्हाला पुन्हा तो ववसा तयार करून देणार आहेत. तर इथे पहा, मम्मी भाकरी करतीये, तीळ टाकून बाजरीच्या भाकरी खेंगट करायचा आहे. सगळ्या भाज्या टाकून वांग, वाल, घेवडा, बोरं, आणखी वाटाणा, अशा सगळ्या ज्या काही खेंगटाच्या भाज्या असतात त्या सगळ्या करून खेंगट करायचं आहे. इथं माझी मम्मी तीस पस्तीस भाकरी करणार आहे, ते सगळं खेंगट करणार आहे. आता तिनं ते डब्यात भरलं आहे आणि त्या सामानाबरोबर माझा दुसरा चुलत भाऊ हे सगळं साहित्य घेऊन माझ्या भाऊजईच्या माहेरी जाणार आहे. तर आम्ही नगर साईडचे आहेत आणि तुम्ही कुठल्या साईडचे आहे, तुमच्याकडे कशी ववसायची पद्धत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पहा, इथं सगळी भाजी सुकी भाजी केलेली आहे, कारण दुसरी जी रस्सा भाजी आहे ती इतक्या लांब जाताना खराब होईल आणि हे बांधलेलं आहे. आणि आता हे सगळं घेऊन आमचा भाऊ तिकडे जाणार आहे. तर ववशामध्ये काय काय साहित्य आहे हे मी तुम्हाला सांगते. आणि पहिलाच ववसा आहे, त्यामुळे ती जी नवरी मुलगी होती ती तिकडे गेलेली आहे माहेरी. तर हे पहा, इथं मम्मीने गूळ, शेंगदाणे, डाळी, गहू, त्यानंतर सगळं खेंगटासाठी जे साहित्य लागतं ते पण दिलं होतं. त्यानंतर जे क तिला साडी, तिच्या आईला साडी, तिच्या आजीला साडी, अशा पद्धतीने सगळं सामान दिलं आहे. आणि इथं गावातल्या सगळ्या आजूबाजूच्या शेजारनी बोलवलेल्या आहेत की ववसा पाहायला, ववसा सोडायला, ती पाटी सोडायला. तर इथं त्यांनी पाटी सोडली आहे. इथं बघा, मम्मीने सगळं साहित्य दिलं आहे, चहा पावडर, तीळ, त्यानंतर अजून बरंच काय काय सामान आहे, साखर, बेसन पीठ, डाळी, तर इथं सगळ्या बायका आलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या तो ववसा पाहणार आणि त्यानंतर मग मम्मीने जे भाजी भाकरी आणि भाजी दिलेली आहे ती आता ह्यांना सगळ्यांना थोडी थोडी द्यायची, जेवायचं ह्यांनी आणि त्यानंतर मग हे सगळे आपापल्या घरी जाणार. त्यानंतर हे जे साहित्य दिलेलं आहे माझ्या आईने, तर ह्या साहित्याचं काही स्वीट बनवून मग पुन्हा माझ्या मामी म्हणजे माझी मामाचीच मुलगी आम्ही केलेली आहे, मग त्या मामी पुन्हा माझ्या मम्मीला साडी, माझ्या आजीला साडी, माझ्या दोन चुलत्या आहेत त्यांना साडी आणि त्यानंतर सगळं सा स बनवणार, करंजी, लाडू अशा मिठाई बनवणार ज्या ज्या त्यांना बनवायच्या असतील त्या. आणि त्यानंतर त्यांचा एक माणूस म्हणजे ती माझी भाऊजई, ते हे सगळं सामान, ही सगळी पाटी, त्यानंतर त्या पोळ्या पण करून देणार. मग एक्कावन्न किंवा एकशे एक पोळ्या त्या करून देणार. त्यानंतर मम्मी पुन्हा इकडं आल्यावर सगळ्या माझ्या चुलत्या, सगळ्या आजूबाजूचे शेजारी सगळे येणार, ती पाटी सोडणार. त्यानंतर ती पोळी काय जे सा नाही का स्वीट दिलेलं असेल ते ते सगळं मम्मी तिथं वाटणार, मिळून खाणार आणि अशा पद्धतीनं असं असणार. व्हिडिओ.